आईच्या डोळ्यादेखतच पाच वर्षीय मुलाबरोबर अतिशय भयंकर घटना घडली. परशुराम तायडे, वय वर्ष पाच असे या मुलाचे नाव. हा चिमुरडा मूळचा संभाजीनगरमधील सिल्लोड तालुक्याचा, परंतु तो काही दिवसाअगोदर आईबरोबर जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील कुंभारी येथे मामाच्या घरी आला होता. काल सकाळी आई नेहमीप्रमाणे घरामध्येच काम करत होती, तर पाच वर्षीय परशुराम तायडे हा आपल्या घरामध्ये खेळत होता. परंतु त्यावेळेस घरामध्ये असे काही घडले ज्याचा विचार कोणीही केला नसेल. परशुराम तायडे हा घरामध्येच खेळत होता. त्यावेळेस आईने मोबाईल चार्जिंगसाठी लावला होता. या पाच वर्षीय चिमुरड्याने तो चार्जिंगला लावलेला मोबाईल उचलला आणि आपल्या कानाला लावला. त्यांनी कानाला लावताच मोबाईलचा स्फोट झाला. पाच वर्षीय चिमुरडा अतिशय गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ जवळच्या जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मोबाईलची बॅटरी जुनी झाली होती आणि ती आतमधून फुगली देखील होती, त्यामुळे मोबाईलचा स्फोट झाला.